नमस्कार, मी तनया न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. आंबा उत्पादन कमी असल्यामुळे कॅनिंग व्यवसायाबाबत साशंकता व्यक्त केली जात असून मार्चच्या शेवटच्या आठवड्यात वातावरणातील बदलामुळे डागी आंब्याचं प्रमाण वाढलंय. या आंब्याला बाजारात दर मिळत नसल्यामुळे अनेक बागायतदारांनी अशी फळं कॅनिंगला देण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे रत्नागिरी तालुक्यातील पावस परिसरात कॅनिंगने आंबा खरेदी सुरू झाली आहे. सुरुवातीलाच किलोला 60 ते 65 रुपये दर मिळतोय. राज्यात ऊस उत्पादकांना FRP देण्याच्या शर्यतीत कोल्हापूर विभाग पुन्हा एकदा आघाडीवर आहे. सोलापूर विभाग मात्र सर्वाधिक कारखाने असूनही FRP देण्यात मागे पडल्याचं चित्र आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी यंदाही विक्रमी कांदा लागवड केली आहे. कृषी विभागाच्या आकडेवारीनुसार रब्बी हंगामात 64,000 हेक्टरने तर वर्षभरात तब्बल 1.18 लाख हेक्टरने कांदा लागवड वाढली आहे. मागील हंगामापासून आले पिकाच्या दरात घट सुरू झाली आहे. सध्या आले पिकास धुणीच्या 9 ते 9,500 रुपये तर बियाण्यास 14 ते 15 हजार रुपये प्रति गाडी दर मिळतोय. हा दर मागील 3 वर्षांत कमी असल्यानं आले बियाणे खरेदी करण्याकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली आहे. यामुळे आगामी हंगामात आले क्षेत्रात मोठी घट होण्याचा अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. खानदेशात केळी दरात सुधारणा झाली आहे. दर 1000 ते 2100 व सरासरी 1700 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचलाय. दरात मागील 3 ते 4 दिवसांत सतत वाढ झाली असून आवकेतही वाढ होतीये. केळीची आवक खानदेशात सध्या 220 ट्रक एवढी असून मार्चमध्ये प्रतिदिन सरासरी 200 ट्रक केळीची आवक होतीये. त्यात मागील 5 ते 7 दिवसांत वाढ झाली आहे. ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट संचालित कृषी विज्ञान केंद्र बारामती आणि शारदा महिला संघ यांच्यामार्फत आज बारामतीत धान्य महोत्सवास सुरुवात झाली आहे. वाढत्या उष्णतेचा पिकांसह शेतकरी, शेतमजूर यांच्यावर फारच प्रतिकूल परिणाम होत असून यात प्रामुख्यानं ग्रामीण कष्टकरी महिलांची होरपळ वाढली आहे. वाढत्या उष्णतेचा एकंदरीतच दाह कमी करण्यासाठी राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं राज्यनिहाय उष्णता प्रतिबंध कृती योजना तयार करायला हव्यात असं सांगितलं जात आहे. शेतकऱ्यांसाठी विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी मनापासून काम केलं पाहिजे. आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी शासन कुठेही कमी पडणार नाही. यासाठी कृषी विभागानं कृषी सहाय्यकांना लॅपटॉप देण्याचा निर्णय घेतला असून उच्च तंत्रज्ञानाने ज्ञानी, हुशार आणि कार्यक्षम असा कर्मचारी वर्ग कसा राहील असा प्रयत्न आहे, असे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.